अहो भाऊजी, भाऊजी, अ भाऊजी.
का वहिनी, काय झालं?
अहो काय येतात साप.
अरे बापरे, साप!
हा.
बाबा बाबा बाबा, अहो तुमच्या साडीत साप घुसला हो.
काढा ना भाऊजी.
अरे बापरे बापरे बापरे, तर कस काय काढायचं बा?
आ, गुदगुदाते.
घाबरू घाबरू नका, घाबरू नका.
वळवळ होते.
थांबा थांबा, तुम्ही झोपून घ्या, घ्या झोपून. हळूच हळूच हळूच, थांबा थांबा थांबा. किती मध्ये घुसलाय ते पाहावं लागेल.
अहो, पहा ना लवकर भाऊजी, पहा ना.
काही डसला बिसला नाही ना?
अहो कसा खड्डा चाल मी डसला असता मी बोलले असते का, काढा ना.
थांबा थांबा, टेन्शन घेऊ नका. थांबा, केवढा आहे पहिले पाहू द्या मला.
पहा ना लवकर.
थांबा.
कसं काय आलं काय माहिती करा.
अरे बापरे, मोठा आहे हो.
लय का?
फार पुरा घुसलेला आहे तो.
आता?
हा थांबा, घाबरू नका, घाबरू नका. काढ तुम्ही बाहेर काढतो. थांबा थांबा थांबा, तुम्ही काहीच करू नका, तुम्ही काहीच करू नका.
भाऊजी लय वळवळ करते.
हा हा, थांबा थांबा. अच्छा आयला मी बी.
ओ भाऊजी, काढा ना लवकर.
अहो मी बी सापाला लय घाबरतो काय.
तुमचं भाऊ नाही घरामध्ये.
थांबा थांबा थांबा, साडीवर करू ना.
अहो, करा ना.
हा आता थांबा वहिनी, थांबा.
हो हो.
अहो अहो नाही चावणार, मी वडू राहील त्याला.
हो, चावलला मला. आ!
हा थांबा थांबा थांबा.
आला का?
हा शेपूट धरलं मी. हा, आता हळूहळू काढतो.
हा, हा. अहो शेपूट काय धरा ना, काढा लवकर, धरा ना त्याचं तोंड.
थांबा थांबा, वरडू. अहो वहिनी,
तोंड धरा ना, तोंड धरा ना पहिलं, तो चावलला.
अहो तोंड कुठं धरता, मला डसेल ना तो.
हु, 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 हु.
वहिनी वरडू नका, वरडू नका, 2 मिनिटं. त्यांनी ना तुम्हाला पक्का आवळून धरेल.
माझं कापर होतंय, लवकर आवरा.
हा वरडू.
भाऊजी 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 भाऊजी.
थांबा.
हा, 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 हा.
चायला वहिनी, त्यांनी पक्क धरले तुम्हाला मधी.
अहो जोडा ना भाऊजी.
हो ते धरेल आहे. हो थांबा थांबा, त्यांनी धरेल तो, सोडून नाही राहिला. फार मध्ये घुसेल ना. थांबा थांबा, काढतो.
आई ग.
हा, आ.
हो मग मला चक्कर येते भाऊजी.
थांबा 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 थांबा, काढतो काढतो काढतो.
भाऊजी लवकर काढा ना, भाऊजी लवकर काढा ना.
हा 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 हा, सोडलं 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 ना, सोडलं ना, सोडलं बरं.
अ, अहो. अ, हा.
हा हा, आता आता निघतोय.
भाऊजी. हा.
हा आता येतोय बाहेर, येतोय बाहेर.
हा.
पक्क धरेल होतं तुम्हाला मा.
अहो काढा ना पहिलं, पहिले काढा, चावल ना मधी.
हा थांबा थांबा थांबा, त्याचं तोंड कुठे पाहतो, तोंड पाहू द्या ना कुठे.
अल्लात काढा. अल्लात काढा.
अरे बापरे,
हू.
थांबा.
उठू का भाऊजी मी?
सोडत नाही हो, पक्क धरेल त्याने. थांबा थांबा, तुम्ही काहीच करू नका. लय मध्ये घुसेल हो, लय मध्ये घुसेल.
ओ भाऊजी.
थांबा, धीर धरा, धीर धरा. अरे वा.
ए देवा.
हा, निघाला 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 निघाला. अरे बाबा बाबा बाबा, थांबा थांबा, मारावं लागेल. थांबा आ, तिच्या. थांबा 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 थांबा.
हो भाऊजी, केवढा आहे हो, हिरवा कलर आहे त्याचा.
हो. हा ना, मोठा आहे मोठा आहे. थांबा थांबा, घाबरू नका घाबरू नका. हा हा, थांबा.
भाऊजी त्याला इथं दाबून टाका. घ्या वडून. हो भाऊजी.
त्याला आहे ना ठेसायला पाहिजे.
हा ना,
है, ठेसायला पाहिजे त्याला.
त्याला बाहेर ठेवा.
हा, बाहेर ठेसतो त्याला. आता पक्क पकडलंय मी. तुम्ही वाचल्या पण वहिनी.
हा भाऊजी, चावल फेका ते पहिलं.
हा थांबा.
हा हे देवा,
बापरे, थांबा.
हे देवा. हे भाई.
वहिनी, हो वहिनी, हो आहेत का वहिनी? अहो गेले का?
भाऊजी
अहो घाबरू नका घाबरू नका, मारलं त्याला, ठेचलं मी.
मला चक्कर यायला लागली.
काय थांबा, पाणी देऊ काय? घाबरू नका घाबरू नका, मेलाय तो मेलाय. तुम्हाला चावलं नाही ना? हो अहो चावलं नाही ना वहिनी? अरे बाबा, बेशुद्ध झाले का काय? थांबा, पाणी आणतो.
साप, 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 साप.
अहो अहो वहिनी, अहो साप नाही हो वहिनी, साप नाही, साप गेला साप गेला, मारला, ठेचला मी, ठेचला, घाबरू नका. मेलाय मेलाय. अहो तुम्ही दार उघडं ठेवून कस काय झोपता हो वहिनी? हा,
तुमचा भाऊ गेला कामाला, जरा उघडत ठेवलं, मला गार झोप लागली.
अहो आपल्याकडे किती गवत आहे, तिथून साप येतात घरांमध्ये.
हा ना, आपल्याकडे माणूस बोलून घ्या बरं तो साफ करायला.
मग नाही नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी आता त्या चेअरमनला धरतो आणि ते सगळं गवत काढायला लावतो.
हा ना, बापरे, बरं झालं चावलं नाही, आज काय झालं असतं.
अहो आज तुमच्या साडीत घुसला, उद्या माझ्या चड्डीत घुसेल.
बरं तुम्ही बाजूलाच राहता
मग आता मी नसतो तर तुम्ही वाचले असत्या का? तो मध्ये घुसेल होता, किती मध्ये होता माहिती आहे?
तुमचं. हो ना, चांगला मोठा होता ना.
एवढा मध्ये घुसेल होता, मग ओढून ओढून काढला.
बरं तुमचा भाऊ गेला आणि ते मरून पडलेले असते.
नाही नाही, काही टेन्शन घेऊ नका, मला आवाज देत जा. हा, आता आराम करा.
हा
मी ना त्याला मध्येच ठेसणार होतो, पण दगड नव्हता.
नका ना, हो मध्ये सगळं ठेसलं गेलं असतं मला.
हा. नाही नाही, बाहेर ठेसलं त्याला, मध्ये नाही ठेसायचं, बाहेर ठेसायचं यांना.
ठेसलं का? हो लय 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 खूप उपकार झाले हो.
हा चालेल, आता दार लावून झोपा.
बरं तुम्ही बाजूला होते.
हा हा, तुम्ही लावून घ्या, मधून लावून घ्या ना, परत दुसरा यायचा नाही तर.
हा जा तुम्ही आता वाढून घ्या. हा हा ना, हा ना भाई.
हा.
आणि साडी घालून झोपू नका.
अहो, काय ड्रेस घालते का मी? तुम्हाला चांगलं माहिती ना.
अहो, जीन्स पॅन्ट घालून झोपा ना.
जाऊ द्या आता.
मग काय काय साप सोडित नाही.
भाऊजी, लक्ष राहू द्या का घरात.
हा.
बाई, आज आमचे भाऊजी नसते बरं, बाजूलाच राहते, आमचे एक कुटुंब आहे म्हणून बरं मी वाचले, नाही तर माझ्या नवऱ्यामुळे आज मी मेले असते, दरवाजा उघडा ठेवून गेला बाई.